उबाठा सेनेचे से उपनेते हे सदस्य आहेत त्यांनी केलेली ही शिफारस आहे खरं म्हणजे हे रिकमेंडेशन आता इंग्रजीमध्येही आहे ते पुन्हा मी वाचून दाखवत नाही आता आपण जर बघितलं तर चौदा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी हा अहवाल सादर झाल्यानंतर तो मंत्रिमंडळा पुढे आला आणि सात जानेवारी दोन हजार बावीसला त्याचं इतिवृत्त कायम झालं आपल्याला पाहिजे असेल तर त्या इतिवृत्ताची कॉपी देखील मी दाखवतो सही आपण ओळखता उद्धवजींची म्हणून मी तुम्हाला दाखवत होती या ठिकाणी उद्धवजींची सही आहे मुख्यमंत्री उद्धव ठाकरेंची सही आहे कॅबिनेट मिनिट्स मिनिट्सवर म्हणजे कन्फर्म झालेले आहेत मिनिट्स की त्यांची उद्धवजींची सही याच्यावर आहे त्यामुळे याच्यामध्ये कुठेही हा अहवाल स्वीकारताना भाषा सूत्र बाजूला ठेवा हे आम्हाला मान्य नाही याच्यावर निर्णय केलेला नाही असं काहीच म्हटलेलं नाही उलट जी अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिट जो एक महत्वाचा कळीचा विषय याच्यामध्ये आहे की तिसरी भाषा का बरं तर तिसऱ्या भाषेमुळे अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये मार्क मिळतील आणि पुढचे ॲडमिशन करता ते मार्क कामी येतील त्या अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटलाही मान्यता याच कॅबिनेटच्या निर्णयातनं देण्यात आलेली आहे आणि म्हणून आपण जर बघितलं तर कर सा या ठिकाणी माशेलकर समितीचा अहवाल आणि त्यावरचे निर्णय हे याकरता सांगतो काही लोक का म्हणतात आम्ही निर्णय घेतला नाही आम्ही नुसता अहवाल स्वीकारला नाही या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय घेऊन त्याला मान्यता दिली आणि मग त्याच्यावर कमिटी काय तयार केली याच्या इम्प्लिमेंटेशन करता नियम बनवायची कमिटी आहे अहवाल स्वीकारलेला फक्त आता इम्प्लि आणि मग ती जी कमिटी झाली त्याच कमिटीने काम करत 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 आमचे जी आर निघालेले आहेत हे जे जी, जी आर आमच्या काळात निघाले आहेत हे तेच काम करत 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 ते आमच्या काळामध्ये अशा प्रकारचे सगळे जी आर निघालेले आहेत आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भात आपण जर बघितलं असेल तर सोळा एप्रिलला दोन हजार पंचवीसला आम्ही पहिला जी आर काढला आणि त्या जी मध्ये आपण असं म्हटलं की मराठी ही सक्तीची आहे दुसरी भाषा आपण इंग्रजी म्हटली तिसरी भाषा आपण हिंदी म्हटली त्यावर अनेकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केल्यानंतर आपण सतरा जूनला हा जी बदलला आणि यामध्ये सांगितलं की कुठलीही भारतीय भाषा तिसरी भाषा म्हणून शिकता येईल आणि त्याही जी आरमध्ये आपण सांगितलं मराठी सक्तीची सक्तीची भाषा कुठली मराठी आणि तिसरी भाषा म्हणून कोणतीही भारतीय भाषा शिकता येईल अशा प्रकारचा स्पष्टपणे जी आर काढला आणि याच्यामध्ये आपण जर विचार केला तर ही तिसरी भाषा पहिलीपासनं नाही आहे त्याचं लेखन वाचन हे तिसरीपासनं आहे आणि दोन वर्ष पहिले नुसती बोलीये म्हणजे त्यांच्याशी संवाद करायचा आहे त्यामुळे हा जो काही अहवाल या ठिकाणी मांडण्यात आला होता त्यानुसारच खरं म्हणजे आमच्या सरकारने निर्णय घेतला नव्हे तर सक्तीची केलेली हिंदी याच्यामध्ये ऑप्शन देण्याचं काम आमच्या सरकारने केलं की कुठली भारतीय भाषा आणि मला या निमित्ताने खरं म्हणजे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे भाषण केलेलं आहे त्यातले हे का महत्वाचं आहे तर काय मत होतं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वन लँग्वेज कॅन युनाईट पीपल टू लँग्वेजेस Are sure to divide. This is an inexplorable law. Culture is conserved by the language. Since Indian wish to unite and develop a common culture, it is the bounding duty of all Indians to own up Hindi as their language. An Indian who does not accept this proposal. ॲज अ पार्ट अँड पार्सल ऑफ लिंग्विस्टिक स्टेट हॅज नो राईट टू बी इंडियन ही मे बी हंड्रेड पर्सेंट महाराष्ट्रीयन तमिलियन और गुजराती पुढे त्यांनी असं म्हटलेलं आहे की आपली मातृभाषा ही शिकलीच पाहिजे पण त्यासोबत हिंदी देखील शिकली पाहिजे हे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं दिलेलं भाषण आहे तथापि आज ज्या प्रकारे नेहमीच्या पद्धतीनं आपणच निर्णय घ्यायचे पर या मंत्रिमंडळामध्ये त्यावेळेची संपूर्ण शिवसेना होती उद्धवजी त्याचे प्रमुख होते शरद पवार साहेबांची पार्टी पूर्णपणे त्या ठिकाणी होती आणि काँग्रेस पार्टी पण होती या सगळ्यांनी मिळून याला मान्यता दिली आम्हीच नव्हतो पण ठीक आहे आमचं काही त्याला विरोध नाही आहे पण सगळ्यांनी कारण माशेलकर साहेबांसारखे सुदेव थोरात साहेबांसारखे अभ्यासक ज्यावेळेस एखादा रिपोर्ट देत आहेत आणि तो जर स्वीकारला होतो तर चुका आहे पण नेहमीच्या पद्धतीनं सत्तेत असलं की वेगळं बोलायचं सत्तेतनं बाहेर आलं की वेगळं बोलायचं सत्तेत असलं की रिफायनरीला विरोध करायचा सत्तेतनं सत्तेच्या बाहेर असलं की रिफायनरीला विरोध करायचा पुन्हा सत्तेत आलं की पत्र पाठवायचं केंद्र सरकारला आमच्याकडे रिफायनरी करा ही जी पद्धत आहे याच्यामध्ये केवळ विरोधाला विरोध अशा प्रकारची पद्धती दिसते आहे त्यामुळे खर तर पहिला प्रश्न म्हणजे या सगळ्या प्रक्रियेत राज ठाकरे नव्हते कारण त्यांचं मंत्रिमंडळातही नव्हता ऑपोजिशनलाही कोणी नव्हता मला तर असं वाटतं की पहिला प्रश्न राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना विचारला पाहिजे की तुम्हीच जर याला मान्यता दिली तर आता कुठल्या तोंडानं आंदोलन करायला निघाला हा प्रश्न विचारला पाहिजे पण आम्ही ही भूमिका ज्या दिवशी दुसरा जी आर काढला त्या दिवशी आम्ही भूमिका मांडली की आम्ही सक्तीची करणार आहे आम्हाला अशा प्रकारचे जे विषय आहे हे विषय सर्वानुमते करून घ्यायचे आहे आणि म्हणून आम्ही त्या दिवशी सांगितलं की दादा भुसे सगळ्यांशी चर्चा करतील आमचे मंत्री महोदय सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतील आणि सगळ्यांसमोर वस्तुस्थिती देखील ठेवतील <coughs> कारण अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये तिसरी भाषा शिकली नाही तर आमच्या मराठी मुलांना तिथे मार्क मिळणार नाही पण इतर मीडियमचे जे लोक आहेत इंग्रजी मिडियमचा जो आहे त्याला त्या ठिकाणी मराठी ही कंपल्सरीच आहे अनिवार्य आहे गुजराती मिडियमवाल्याला त्या ठिकाणी मराठी आणि इंग्रजी ही अनिवार्यच आहे त्यामुळे त्यांना तीन भाषा सूत्राचा फायदा मिळून अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटमध्ये क्रेडिट मिळतील आणि आपल्या मराठी मुलांना मात्र ते मिळणार नाहीत आणि मग या अकॅडमिक बँक ऑफ क्रेडिटच्या माध्यमातून उद्या ज्यावेळेस त्यांच्या प्रवेशाचा विषय येईल त्यावेळी आमचे मराठी मुलं नेमके तिथे मागे पडतील आणि म्हणून या सगळ्या ही सगळी वस्तुस्थिती सगळ्या नेत्यांसमोर मांडावी अभ्यासकांसमोर मांडावी काही नवीन नेते देखील तयार झालेले आहेत त्यांच्या समोर ती मांडावी आणि त्यानंतर एक सांगोपांग अशा प्रकारचा निर्णय घ्यावा या दृष्टीनं आम्ही दादा भुसेंना सांगितलं दादा भुसेंनी काही लोकांची संपर्क देखील सुरू केलाय पण मला असं वाटतं की याच्यावर चुकीच्या पद्धतीचं राजकारण जे आहे हे करणं चाललंय आणि म्हणून आज मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही याच्यावर सांगोपांग चर्चा केली आणि आम्ही असा निर्णय केलेला आहे की त्रिभाषा सूत्राच्या संदर्भात ही भाषा कुठल्या वर्गापासून लागू करावी ती कशा प्रकारे करावी कुठली करावी काय मुलांना चॉईस द्यावा याचा निर्णय करण्याकरता राज्य सरकारच्या वतीनं डॉक्टर नरेंद्र जाधव यांच्या नेतृत्वात एक कमिटी तयार करण्यात येईल आपण सगळे जाणता डॉक्टर नरेंद्र जाधव साहेब रनिंग कमिशनचे मेंबर होते कुलगुरू होते शिक्षण तज्ञ म्हणून त्यांना आपण ओळखतो त्यामुळे त्यांच्या नेतृत्वामध्ये एक समिती या ठिकाणी तयार केली जाईल त्यात काही सदस्य अजून असतील त्यांची नावं लवकरच घोषित केली जातील आणि या समितीचा रिपोर्ट आल्यानंतरच त्रिभाषा सूत्र त्या रिपोर्टच्या आधारावर या ठिकाणी लागू केलं जाईल आणि म्हणून सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि सतरा जून दोन हजार पंचवीस हे दोन्ही शासन निर्णय आम्ही रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे हे दोन्ही शासन निर्णय या ठिकाणी रद्द आम्ही करतो आणि ही नव्याने समिती तयार करतो ही समिती त्रिभाषा सूत्राच्या संदर्भातलं सगळं सूत्र माशेलकर कमिटीच्या अहवालाचा अभ्यास करेल ज्या लोकांचं याच्यावर दुमत आहे त्यांचंही म्हणणं ऐकून घेईल आणि त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या हिताचा काय निर्णय आहे तो निर्णय या कमिटीच्या माध्यमात येईल आणि मग तो राज्य सरकार स्वीकारेल आणि त्यानुसार पुढची कारवाई केली जाईल अशा प्रकारचा निर्णय आज आम्ही मंत्रिमंडळामध्ये घेतलेला आहे आमच्याकरता मराठी आणि मराठी मुलगा किंवा विद्यार्थी हा महत्वाचा आहे आमची नीती मराठी केंद्रित असेल आमची नीती ही मराठी आमचा जो विद्यार्थी आहे त्या विद्यार्थी केंद्रित अशा प्रकारची आमची नीती असेल याच्यामध्ये आम्हाला कुठल्याही प्रकारचं राजकारण जे आहे ते राजकारण करायचं नाही आहे खरं म्हणजे उद्यापासून जे काही अधिवेशन सुरू होणार आहे या अधिवेशनामध्ये एकूण बारा विधेयके आम्ही प्रस्तावित केलेली आहेत आणि संयुक्त समितीकडे पाठवलेलं एक जे जनसुरक्षेचं विधेयक आहे त्या आता कमिटीने त्याचा रिपोर्ट दिलेला आहे आणि अतिशय सांगोपांग चर्चा करून एकमताने तो रिपोर्ट आलेला आहे त्याच्यामुळे त्या रिपोर्टवर आता आधारित चर्चा होऊन हे विधेयक देखील या अधिवेशनासमोर असेल त्यामुळे एकूण जुनं एक प्रलंबित विधेयक एक संयुक्त समितीचं विधेयक आणि बारा प्रस्तावित विधेयके या सभागृहापुढे येतील सहा अध्यादेश हे सभागृहाच्या पटल्यावर ठेवले जातील आणि एकूणच हे जे अधिवेशन आहे आमच्याकडे प्रचंड बहुमत असताना देखील आम्ही अधिवेशनातनं पळ काढणारे नाही पूर्ण तीन आठवड्याचं अधिवेशन आम्ही घेतलेलं आहे आमची अपेक्षा आहे की विरोधी पक्षाने या अधिवेशनामध्ये चर्चा करावी आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर द्यायला आम्ही तयार आहोत राज्याला विकासाकडे नेण्याकरता आमची महायुती उत्तम काम करते आहे आणि त्या दृष्टीनं या अधिवेशनात आमची पुढची ध्येय धोरणं देखील आम्ही त्या ठिकाणी आपल्यापर्यंत आपल्यामार्फत जनतेपर्यंत पोचवू धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाईम सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल ऐकॉन क्लिक करा